नमस्कार भावांनो बहिणींनो, आज काही व्हिडिओ काढायला येळ नव्हता, म्हणलं चला आता केस विचारतानाच काढा. आज म्हणलं उशीर झालाय, कारण की आज हरसू नाही उठला लवकर नाश्ता पाणी करायला. पुरी बनवली होती तर म्हणलं पहिली रेसिपी टाकेलच हे आपण, तर आता काय टाकायचं नाही म्हणलं पुरीची रेसिपी. मग हरसूला नाश्त्याला दिल्या पुऱ्या बनवून आणि याचे पप्पा गेले आता कामाला, सकाळची घाईले राती आणि हाताले सुट्टी हरसूल दहा बारा दिवस पेपर होऊस तर बांगडी टिचली काय का आपली आवाज यायला लागला, ही टिचली बांगडी कच्चा रांधा आलता या बांगड्याचा हरसूले, हा आता झाडून घ्यावा लागेल ते.
खाली पडला काच.
मग म्हणलं आता आपण व्हिडिओ काढून ठेवा आणि लगेच स्वयंपाकाची तयारी करा. आज हरसूल नव्हता, आता त्याला कसं आहे त्याला येळाची येळ आहे, मग तो काय लवकर उठलाच नाही. म्हणलं मग त्याच्यामुळं लय कामं लांबले होते. आता घरातले कामं झालेत, हरसूची आंघोळ राहिली आता आणि मग सगळे कामं झालेत, आता स्वयंपाक करायचा आहे. म्हणलं आपण हेडो काढला तर काही टेन्शन नाही. आणि झोपेतून उठतच नाही ते, सुट्टी असल्यावर आता त्याला अभ्यासासाठी सुट्टी आहेत तर तो काय उठलाच नाही, म्हणे मला झोपू दे मम्मी. मग मी पण उशिराच उठले, सात वाजता उठले. आज काय एवढी घाई नव्हती उठायची, पण उठले तर मग आरामच नाही केला भावांनो बहिणी. चला भावांनो बहिणींनो, आता भाजीपाला आलाय, मी घेते भाजीपाला आणि नंतर व्हिडिओ काढते. आले आता भाजीपाला घेऊन, भेंडी आणली, वांगे आणले ना. आज लय टेन्शन आहे, म्हणजे कसं लाईट गेली म्हणून हेडोत अंधार येईन भावांनो बहिणींनो. आणि लाईट गेली, सकाळपासून लाईट गेली, तर मग होती घाई कामाची लाईट गेल्यामुळं. मग आता आज काय केलं, मग हरसू उठला, तुम्हाला तर सांगितलं आज हरसू लय उशिरा उठला. मग हरसूला पुरी भाजी बनवून दिली. मग आता हरसूचे पप्पा गेले आता नाश्ता पाणी करून कामाला, आणि म्हणलं चला आता एक हेडो काढा आपण. भेंडी घेतली आता भाजीला आणि वांगे घेतले. मग मी काल भाजीपाल्याच्या मार्केटमध्ये गेले तर मग एकच भाजी आणली होती, गोबी आणि बटाटे आणले, कांदे संपले होते त्याच्यामुळं हरसूचे पप्पा म्हणे दर दिवस ताजा भाजीपाला येतो तर एकाच भाजीचा आण म्हणे संध्याकाळच्या पुरतं. मग कांदे संपले होते आणि बटाटे काही येत नाही. मग काल गेले मार्केटमध्ये, टमाटे आणले. आणि आमचा हरसू भैया काय मार्केटमध्ये जात नाही, कारण की त्याला लय कटाळा येतोय, तर त्याला काही समजत नाही भाजीपाला घ्यायचं. मग काल गेले, मग एका भाजीचं आणलं, टमाटे आणले, कांदे आणले आणि घरी आले आणि एका भाजीचं घेतलं, सांबार घेतला, मिरची घेतली, अद्रक घेतली, लगेच घरी आले. मग हरसू म्हणे मम्मी काय भाजी बनवते, म्हणलं आता बाळा मी बनवते गोबीची भाजी. तर म्हणे बनव म्हणे. मग त्याची काय रात्री इच्छा नव्हती आणि थोडीशी भाजी बनवली आणि आता बनवते भेंडी. आणि लय कटाळा आलाय, लाईट आल्या नाही काय नाही, त्याच्यामुळं मग दरवाजा खोलला, समोरचा दरवाजा जर खोलला तर मग इथं मांजर येतं, ती लय घरात घुसती, मग कैशी घुसती तर माहीतच पडत नाही. आणि आमच्या दरवाजाला काही गेट नसल्यामुळं मग ती घरात घुसती तर दूध हे सांडवती आणि तिला हुसूक हुसूक केलं आपण तर ती घराच्या बाहेर निघत नाही. त्याच्यामुळं समोरचा दरवाजा लावून घ्यावा लागतो ना. आमच्या हरसूला लय भीती वाटती. मी तुम्हाला सांगायला लागले तर ती हसायला लागलाय, म्हणजे लय भेतोय ती, म्हणजे ती मांजर अशी बाहेरच निघत नाही. माणसाला भेट नाही, तिला सवय लागेली अशी राहायची माणसाला आहे ना बाया, ती भी तिला भेवच वाटत नाही.
हो.
त्याच्यामुळं मग समोरचा दरवाजा लावून घेते. आणि आज किचनच्या घरातला पण खिडकी खोलून टाकली, म्हणजे थोडा उजीड व्हायला. आणि सकाळपासून लाईट गेली तर मग त्याच्यामुळं मग म्हणलं आता हेडो काढा का नाही काढा, लाईट गेली. पण म्हणलं चला आता आपण घ्यावा हेडो काढून. मग ते भाजी पांडे घेतली आणि वांगे घेतले ना. आता स्वयंपाकाची तयारी करायची. भांडे गिंडे घासले, घरं पुसले, कपडे धुतले. आणि हरसूला सुट्ट्या असल्या तर आमच्या हरसूला झोपच येते, आळसच येतोय त्याला. आता त्याला अभ्यास हे करायला आता दहावीची परीक्षा आहे, त्याच्यामुळं मग त्याला आता सुट्ट्या द्यायला सर लोकांना, मग त्याचा आता अभ्यास सुरू आहे आता. मग हरसूला पण काही जास्त टेन्शन देतच नाही, अशी पण मी त्याला टेन्शन देतच नाही. आणि काही त्याला मी दारावर काही भाजीपाला जर आला तर मी असे पण दररोजचे कॅमेरे चालू असतात का रे भैया, म्हणजे आमच्या हरसूच्या शाळेत कॅमेरे चालूच राहतात. चांगले कॅमेरे असले शाळात तर. आज लाईट गेल्यामुळं भावांनो बहिणींनो लय अंधार पडायला लागलाय घरात लगे. आता ही खिडकी खोलली तरी पण अंधारच आहे. आता म्हणलं आता आपण भांडे गिंडे लावून घ्यावं आणि लगेच स्वयंपाकाची तयारी करायची मला. आणि जास्त काही येळ नाही आता सकाळचा टाइम असल्यामुळं. आणि कधीच माझ्याकडं म्हणजे सकाळची घाईच वेगळी जाती. आता भांडे लावून घ्यावं म्हणलं लगेच स्वयंपाक करायची सुरुवात करावं. म्हणजे आज लाईट गेल्यामुळं काय आज कामच सुसू नव्हतं लागलं मला. अंधार अंधारच पडतो इकडून, कधी कधी अंधार नसते, बाहेरून पडलं पलेट होऊन जाते आपली पराळा पलेट पडली खाली. सकाळची घाई. असे याचे पप्पा दोन वाजता येते, आता हरसूचा नाश्ता होईल तर एवढी काय घाई नाही मला स्वयंपाक करायची आता. म्हणजे आता भैयानं पण नाश्ता केलाय आणि मला काय आज मी तर नाश्ता करतच नसते सकाळी. सकाळी नाश्ता नाही करू वाटत मला. सकाळी चहा आहे पाहिजे. भांडे आता हरसू भैयाची बॉटल धुवून घेतली पाण्याची, घासून घिसून ठेवा म्हणलं. तो काय असं काही खोलून ठेवतच नाही बॉटलचं झाकण खोलून का काही. आणि अशी तर तिथंच त्याच्या वस्तू मलाच ठेवावं लागतात, कधीच ठेवत नाही तो चांगल्या वस्तू जपातून.
आणि आज लाईट गेल्यामुळं लय टेन्शन आलं तर मला. आज सकाळपासून लाईट गेली, आता पाणी भरून ठेवावं लागेल. मग लाईट जर गेली तर मग लवकर येतं नाही, पाणी नसतंय तर जास्त नाही भरून ठेवणार, दोन तीन हांडे भरून ठेवीन म्हणायचं. म्हणजे कसं लाईट गे जायले सकाळपासून, जर नाही आलं तर भांडे गिंडे घासायला तर पाहिजे, त्याच्यामुळं आपल्याला भरून ठेवावं लागेल पाणी. आणि लगेच पाच सहा पोळ्या करीन आणि काही भेंडी बनवते अशी, पण भैयाला काय भेंडी आवडत नाही भाजीचे, पण भेंडी बनवली हरसूच्या पप्पाला आवडती आणि हरसूला काय आवडत नाही, त्याच्यामुळं मग आल्लं काल्लं भाज्या बनवावं लागन. पण मी आज हरसू भैयाला म्हणेन, भैया आज एकच भाजी बनवते. तो जर म्हणला बनव तर मग भेंडीच बनवते, आणि जर म्हणला काय तर मग काय बनावं लागन दुसरं. पाण्यावाले दादा काय आले नाही अजून आमचे, कधी येते काय माहिती. असं स्वयंपाक करायला आहे म्हणा पाणी, पण घरात मग हे पाणी काय मी स्वयंपाकाला घेत नसते घरातलं, तुम्हाला तर सांगेलच, हे टाकं धुतेल नसते, मोठं शिमटाचं टाकं बनवेले वरी रुमाच्या वर, लगे वरी ये लगे ते, त्याच्यामुळं मी काय ते पाणी घेत नसते स्वयंपाकाला. मग आम्ही हेच फिल्टरच पाणी घेते स्वयंपाकाला. स्वयंपाकापुरतं पाणी पीठगीट भिजून ठेवावं लागेल, म्हणजे मग मुरण ते पीठगीट भिजून ठेवलं तर चांगलं मुरलं तरच नरम पोळ्या याच्यात. मग म्हणलं आता आपण पीठ भिजून ठेवा. आणि सकाळची घाई तर सगळ्यालाच असती म्हणायचं, पण आज लाईट गेली त्याच्यामुळं टेन्शन आहे थोडं. पाणी भरायचंय मला आता, पाणी गिनी भरून ठेवावं लागेल, नाहीतर असं तर सुरतला एवढं पाणी आहे, तापी नदी फुल भरेला असती तर फिल्टर करून मुंशी पार्टीचं पाणी येतंय. भावांनो बहिणींनो, या गावाला किती पाणी आहे. उन्हाळ्यात आपल्या गावाकडं कसं आहे, उन्हाळ्यात आपल्याला किती टेन्शन असते, आपले बोर आटते, आपल्याला पाणी नसते आपल्या गावाकडं. पण सुरतला जर नाही चार पाच वर्षे पाणी जर आला नाही आला तरी पण इकडचं पाणी तापीचं संपत नाही. म्हणजे लय सुरतलं पाणी जागी जागी या लोकांनी जर बोर घेतले तेव्हाच त्या लोकांना पाणी लागते. लय भारी गाव आहे बापा हे पाण्याच्या बाऱ्यात, मला लय आवडतंय. एक गिलास पाणी घरात भरून ठेवायचं काम नाही भावांनो बहिणींनो, लयच पाणी आहे सुरतलं. मी म्हणते आपल्या इकडं जर असं पाणी जर असतं ना तर आपल्या इकडचे शेतकरी बिचारे किती खुश असते, किती त्याला माल पाणी झाला असता. मी माझ्या बाबाला पण म्हणते, बाबा आपल्या इकडं जसं सुरतलं पाणी तसं आपल्या इकडं जर पाणी असतं तर खरंच आपण किती खुश असतो म्हणलं गावाकडे शेतकरी. तर बाबा म्हणतात हो, म्हणजे सुरतलं लय पाणी आहे, म्हणजे इकडं पाणीच कधी आटत नाही, ती तापी कधी पण फुलच आहे. तर पाण्याच्या बाऱ्यात लय भारी गाव आहे, मला लय आवडतंय हे गाव, म्हणजे पाणी संपत नाही का म्हणते तापीला लय पाणी आहे. कधी जर गेले ना मी आता तापी नदीकडे फिरायलाच तुम्हाला दाखवेन, पण हरसूच्या पप्पाला येळ नसतोय त्याच्यामुळं लय मोठी तापी नदी आहे सुरतला. तापी नदी अशी आहे सगळ्या सुरतला तिनं गोल येडा घातेली, एवढी मोठी नदी आहे ती. बाय भावांनो बहिणींनो, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा व्हिडिओ वाटतोय तर नक्की सांगा कमेंटमध्ये. बाय भावांनो बहिणी.